दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय प्रकाशराव आबिटकर, राज्याचे सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री तथा पालकमंत्री, कोल्हापूर. राधानगरी तालुक्यातील चंद्रे येथील ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच अप्पासो पाटील यांच्या भावचे कैलासवासी अनिता कृष्णात पाटील यांचे नुकतेच निधन झाले. आज पालकमंत्री तथा राज्याचे आरोग्य मंत्री प्रकाशराव आबिटकर यांनी पाटील कुटुंबियांची भेट घेऊन त्यांचे सांत्वन केले व त्यांना श्रद्धांजली वाहिली. यावेळी चंद्रे ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच अप्पासो पाटील, ग्रामपंचायत सदस्य दादासो पाटील, ज्येष्ठ पत्रकार अनिल पाटील, स्वीय सहाय्यक राहुल पाटील, कृष्णात पाटील, सर्जेराव पाटील, उत्तम पाटील, दीपक सावंत, प्रदीप सुतार, सुधीर पाटील, अमित पाटील, जी डी पाटील, नामदेव पाटील, श्रीकांत पाटील आदी उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.